कुणी पाप करताना आपण पाहिले तरी ते पापच घडते. कुणाच्या पापाचा विचार करणे तेही पापच होय. म्हणून कुणाचेही पाप पाहू नये, ऐकू नये व कुणाला सांगू नये. भीष्म म्हणतात, मी कोणते पाप पाहिले तेच मला आठवत नाही. तेव्हा कृष्ण म्हणाले, वा पितामह वा, आपण विसरला असाल तरी पण मी विसरलो नाही, कारण मी ईश्वर आहे. मला तर सर्व गोष्टींची आठवण ठेवावीच लागते. आपणाला माहीत नाही का, एकदा आपण सभेत असताना दुःशासनाने द्रौपदीला सभेत आणले होते. त्यावेळी तुम्ही तिथेच होता. तेव्हा द्रौपदी म्हणाली होती की द्यूतात सर्व काही हरवलेला पती आपल्या पत्नीला पणाला लावू शकत नाही. तेव्हा दुर्योधन म्हणाला होता की आता द्रौपदी आमची दासी झाली आहे, तिला निर्वस्त्र करा. त्यावेळी द्रौपदीने आपल्याला प्रश्न विचारला होता की हारलेल्या पतीला आपली स्त्री पणाला लावता येते का पितामह? त्यावेळी आपण म्हणाला होता की मी दुर्योधनाचे अन्न खाल्ले आहे म्हणून माझी बुद्धी कुंठित झाली आहे. आणि आपण गप्प राहिलात पितामह. आठवते का, सभेमध्ये असे घोर पाप होत असताना आपणासारख्यांनी ते पाहत राहणे तुमच्यासारख्या ज्ञानाला शोभा देत नाही पितामह. द्रौपदीचा अपमान आपण उघड्या डोळ्यांनी पाहिला. द्रौपदीला तर वाटत होते आपणासारखे वडीलधारी ज्ञानी पुरुष सभेत असताना मला न्याय मिळेल.
पण आपण द्विधा मनस्थितीमध्ये असल्याने गप्प राहिलात, अन्यायाला रोखू शकला नाहीत आणि म्हणून निराश होऊन द्रौपदीने मला हाक दिली. द्रौपदीची हाक ऐकून मी तिथे गुप्त रूपाने आलो होतो. मी सर्व काही पाहिले. दुःशासन द्रौपदीची साडी ओढत राहिला होता आणि आपण फक्त बघत बसला होता. सभेत होणारा अन्याय आपण निमूटपणे होऊ दिला आणि म्हणून पितामह, त्या पापाचा हा दंड आपण आज भोगत आहात. जय जय राम कृष्ण हरी.